बीड शहराला पुन्हा एकदा हादरा. नमस्कार, भारत न्यूज official मधून मी भारती. बीड शहरातील AnkushNagar परिसरात मंगळवारी दुपारी सुमारे 2 वाजण्याच्या सुमारास एका तरुणाचा दिवसाढवळ्या गोळीबार करून त्यानंतर धारदार शस्त्राने वार करत निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या घटनेमुळे शांत असलेल्या बीड शहरात पुन्हा एकदा दहशतीचं वातावरण निर्माण झाले आहे. मृत तरुणाचं नाव हर्षद तुळशीदास शिंदे असून वय अंदाजे 30 ते 35 वर्षे आहे. जायचे. तो धानोरा रोड येथील हाऊसिंग कॉलनीचा रहिवासी होता आणि बीड नगर परिषदेत प्लंबर म्हणून कार्यरत होता. प्राथमिक माहितीनुसार नगर परिषदेच्या पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू असताना मोटारसायकलवरून आलेल्या अज्ञात व्यक्तींनी अचानक 2 वेळा गोळीबार केला. गोळीबारानंतरही हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने तोंडावर व शरीरावर वार करत अत्यंत क्रूरपणे हत्या केली. या हल्ल्यात हर्षद शिंदे याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस अधिकारी दाखल झाले असून फॉरेन्सिक पथकाकडून तपास सुरू आहे. आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे बीड शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. त्यावर आपल्याला काय वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी भारत न्यूज.